अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मालमत्तेवर तिजोरीवरती दरोडे आहे सरदार आहे ही कालच्या माड्याच्या प्रकरणावरून दिसून आलं सिद्ध झालं अजित पवार साहेब तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे विसरू नका कदाचित तुम्ही चिल्लर कार्यकर्त्यासारखं वागायला लागलाय आव पवार साहेब तुम्हाला थेट माझा प्रश्न आहे तुमचा जी चिंदी चोर कार्यकर्ता आहे ना बाबा जगताप त्याने जी तुम्हाला फोन लावून दिला ना त्या बाबा जगताबाची कहाणी तुम्हाला माहिती आहे का अजित दादा अहो ते प्युअर बेवडाय संत्री गांजा आपू चरस पिणारा तुमचा ते बेवडा कार्यकर्ता अमोल मेटकऱ्याची बाजारो अक्कल बचक्यात बांधून ठेव रे तर या महाराष्ट्राचं दुर्दव्य आहे या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मालमत्तेवर तिजोरीवरती दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा मोरक्या आहे सरदार आहे ही कालच्या माड्याच्या प्रकरणावरून दिसून आलं सिद्ध झालं <coughs> मला अजितदादांना विचारायचं आहे अजित पवार साहेब तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे विसरू नका कदाचित तुम्ही चिल्लर कार्यकर्त्यासारखं वागायला लागला आहे अहो अजितदादा ज्या आय पी एस अंजनी कृष्णा यांनी ज्या ठिकाणी कारवाई करायला गेल्या होत्या ते तुमचा कार्यकर्ता कुठलीही रॅयल्टी शासनाकडून न कर भरता तहसीलदारची परवानगी न भरता न काढता ती डायरेक्ट माझे नाही माझ्या बापाचे आहे म्हणून शासनाच्या मालमत्तेवर दरोडा टाकत होता आणि अशा चोरांची पटराखण तुम्ही करता आणि तुम्ही आय पी एस मॅडमला दम देता तुम्ही बेकायदेशीरपणे त्यांना सूचना करता कारवाई करायची नाही म्हणून अहो अजित दादा पवार तुम्हाला कारवाई करायचा एवढा जर नाद आहे ना एवढं जर तुम्ही कायद्याच्या जर काम करत असेल तर अजित पवार साहेब तुम्हाला थेट माझा प्रश्न आहे तुमचा जे चिंदीचोर कार्यकर्ता आहे ना बाबा जगताप त्याने जी तुम्हाला फोन लावून दिला ना त्या बाबा जगताबाची कहाणी तुम्हाला आहे का दादा अहो ते प्युअर बेवडाय संत्री हातबट्टी गांजा आपू चरस पिणारा तुमचा ते बेवडा कार्यकर्ता आणि त्याचं ऐकून तुम्ही एक आय पी एस अधिकाऱ्याला दम देण्याचं काम केलं पण तुम्ही ही विचार केला नाही की ह्याची काय कर्तृत्व आहे अहो माझी तुमच्याकडे थेट मागणी अजितदादा सगळं गेलं खड्ड्यात आता पहिलं एक काम करा हे गुन्हेगारावरती कारवाई करा हे चरस गांजा आणला कुठून गांजा पेतोय कसा याने अवैध मुरुफसा केलाय याच्यावर तीनशे दोन तीनशे सातचे गुन्हे आहेत याला पहिल्यांदा एन पी डी अंतर्गत कारवाई करा तर तुमची पाठ थपतो नाहीतर उगाच पट्ट उठून तुम्ही रडक्याचे डोळे पुसण्याचं काम करू नका तुम्ही कसलंही चांगलं काम करत नाही कायद्याच्या चाकुरीत राहून तुमचं काम बिलकुल नाही म्हणजे नाही अमोल मेटकऱ्याची मेट बाजारो अक्कल बचक्यात बांधून ठेव रे अमोल मेटकरे कसला तू शाहू फुल्याचं कार्य करता शाहू फुल्याचा विचार घेऊन चालणारा मन मोठं बोलतोस का निसतं अरे तुम्ही बहिणीच्या जीवावर मताची झोळी घेऊन भीक मागणाऱ्या नो हो। तुम्ही आता बहिणीवर काय प्रसंग आणता तुम्ही त्या बहिणीला दम देता चांगलं काम केल्यामुळं हां तुमच्या कार्यकर्ते काय उद्योग करतात हे दिसलं नाही का अरे अमोल मेटकरी तू ज्या कागदपत्र मागितली ना यू पी एस सी कडे पहिल्यांदा तुला माझा थेट प्रश्न आहे अमोल मेटकरी अरे पहिले अजित पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला त्याची कागदपत्र पहिले जनतेसमोर ठेव आणि मग तू तोंड तो, तो वरती करून कागदपत्र माग तुला जागा आहे परंतु तुमचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून अमोल मेटकरी बंद कर प्रमुख उमेश पाटील म्हणतात दोन नंबर मला यांना एकच सांगायचं आहे कालचा माड्याचं प्रकरण शंभर नाही एक हजार टक्के सगळ्या जनतेला कळून चुकलंय की दोन वाल्यांचा अजित वाल्यां वाल्यां पवार आहे दोन वाल्यांचा अजित पवार आहे दोन नंबरवाल्यांला पाठीशी घालत नाही तर डोक्या घेऊन नाचणारा अजित पवार आहे काल सिद्ध झालाय अहो अजित पवार तुमच्या कार्यकर्त्याला जरा समज द्या तुमच्यासारख्या आणि तुमच्या पदाधिकाऱ्याच्या वागणुकीमुळे सोलापूर जिल्ह्याचं वाटतोळ झालं आहे तुम्हाला माहिती आहे का अहो अनेक तहसीलदारवरती वाळू माफिया मुरूमाफियाने हल्ला केलं प्रांतावरती हल्ला केलं डीवायएसपी एस पीवरती केलं पोलिसावरती हल्ला केलं अहो चांगल्या कर्मचारी तलाठी तहसीलदार पोलिसांना बेदम मारहाण केली हे फक्त तुमच्या सारख्या ना करते राजकारणी आणि पदाधिकाऱ्यांमुळे याची जिम्मेदार फक्त अजित दादा तुम्ही आहेत तुम्ही आणि त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही त्यावेळेस तुम्हाला सुचलं नाही की बाबा तहसीलदारवरती वाळू माफेला हल्ला केला ताबडतोब कलेक्टरला सांगावं एस पीला सांगावं ह्यांच्यावर ह्या पिढी अंतर्गत कारवाई करून ह्याला जेलमध्ये टाका अहो अजित पवार आता कुठल्या कार्यकर्त्याला आणि कुणाकुणाला टायरात घालून आणावं तुम्ही तहसीलदारकडे चौकशी केली का या तुमच्या चिंदी चोराने रॉयल्टी भरली आहे का मरुंग का नाही केली कारण तुम्हाला ही माहिती आहे की तुमची गँग चोरांची आहे